काय बटर विकायचे. मित्रांनो, शिक्षण ही अशी अमृतवल्ली आहे की ती माणसाला यशापर्यंत आणि जीवनाचं प्रत्येक ध्येय साध्य करण्यापर्यंत घेऊन जाते. त्याचंच उदाहरण म्हणजे आपले दस्तगीर शकील शेख, डॉक्टर दस्तगीर शकील शेख, आता आपण त्यांच्याविषयी चर्चा केली तर आपले शकील भाई या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचे वडील. तर मी बर्डे सरांना विनंती करतो की त्यांनी शकील भाई यांचा सत्कार करावा. शाल हे पुढे या, थोडं पुढे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. माझं नाव शेख दस्तगीर शकील. जसं सरांनी आधीच तुम्हा सगळ्यांना सांगितलं, मी पण जिल्हा परिषद प्रशाला खंडाळा येथील पहिली आणि दुसरीचा विद्यार्थी. आमची शाळा क्लासवर्क जो आहे, आता जिथे सुस्वागतम लिहिले ना तिथं असायचं. आम्हाला मुळे मॅडम होते शिकवायला आणि मी दुसरीनंतर इथून एक्झिट घेतलं, म्हणजे मी दुसरीनंतर ही शाळा सोडली आणि चाळीसगाव येथे गेलो. दुसरीनंतर ही शाळा सोडली आणि चाळीसगावला गेलो माझं दुसरी ते दहावीपर्यंत शिक्षण करायला. त्यानंतर मी 11वी 12वी विनायकराव पाटील महाविद्यालय वैजापूर येथे केलं. नंतर मी माझं ग्रॅज्युएशनसुद्धा तिथंच केलं, विनायकराव पाटील महाविद्यालय वैजापूर. त्यानंतर मी माझी 16वी 17वीची जी शिक्षा आहे, म्हणजे जे शिक्षण आहे, मी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथून कंप्लीट केलं. त्यानंतर मी रसायनशास्त्रात प्राध्यापक होण्यासाठी जी परीक्षा, पात्रता परीक्षा पास व्हावी लागते, ती पास झालो, नेट सेट झालो आणि मग मी Indian Institute of Science Education and Research Bhopal येथून डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री या विभागातून PhD संपादन केली. तर तुम्हाला सांगण्यासारखं एवढं आहे का आपण ज्या शेतात आहोत, म्हणजे ज्या शाळेत आहोत, तुम्ही फक्त या भिंतींकडे नका जाऊ. या भिंती तुम्हाला म्हणजे जुन्या जुन्या वाटत असतील, पण इथं शिकवणारे शिक्षक हे मला माहिती आहेत का किती पात्र आहेत. तुम्ही जर बाहेरच्या शाळेसोबत तुलना जर केली, तिथले शिक्षक आणि इथल्या शिक्षकांमध्ये तुम्हाला म्हणजे हे जोडच भेटणार नाही, कारण हे सगळं पात्रता पूर्ण करून इथं आलेले आहेत. अदर ठिकाणी तुम्हाला काही लोक फक्त ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तिथं शिकवायला भेटतील, पण हे शिकवण्यासाठी जे गुण लागतात, शिकवण्यासाठी जी पात्रता लागते, ही सगळी पात्रता यांच्याकडे आहे आणि हे ते तुम्हाला शिकवतात. ओके, त्यामुळे तुम्ही असं नाही समजायचं का या भिंती जुन्या आहेत म्हणून इथं तुम्हाला काय शिकायला चांगलं भेटणार नाही. उलट माझं वैयक्तिक मत, इथं सगळ्यात चांगलं शिक्षण तुम्हाला भेटेल आणि तुम्ही शिक्षण घ्यायला पाहिजे.
शिक्षण घेताना तुम्हाला खूप खूप साऱ्या वेळेस असं होतं का आपल्याला असं वाटतं का पैसा लागतो, पैसा नसला तर शिक्षण होणार नाही, पैसा नसला तर आपल्याला पुढचं शिक्षण घेता येणार नाही. असं काही नसतं. जर तुमच्यात जर शिकायची इच्छा असेल तर आपल्याला माहिती आहे खूप सारे लोक तुम्ही सातवीमध्ये ती परीक्षा देत असाल केंद्रीय विद्यालयासाठी, त्यानंतर कोणी चौथीनंतर देत असेल. अशाच परीक्षा या दहावीनंतर सुद्धा असतात, ज्यातून तुम्हाला स्कॉलरशिप मिळते आणि त्या स्कॉलरशिप थ्रू तुम्ही पुढील शिक्षण घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर सांगायचं गेलं शिक्षणाचं महत्त्व काय आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर जर तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले यांचं जर वाक्य ऐकलं का ते म्हणतात शिक्षणाचं महत्त्व काय, शिक्षण कसं एखाद्या समाजाला एखाद्या पिढीला मागं नेऊ शकतं, तर ते असं म्हणतात का विद्येविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना वित्त गेले, इतके अनर्थ एका अविद्येने केले म्हणून ते असं म्हणतात. शिक्षणाचं एवढं महत्त्व आहे. आणि कुराणमध्ये असं म्हटलेलं आहे, कुराणमध्ये जी पहिली आयत आली त्याच्यात असं म्हटलेलं आहे इकरा, इकरा म्हणजे काय, शिका. आता तुम्ही काय शिकाय तुमच्यावर आहे, पण शिकण्याचं एवढं महत्त्व आहे का तुम्ही कोणत्या धार्मिक ग्रंथात पाहिलं, महापुरुषांचे विचार पाहिले तर तुम्हाला तेच भेटेल का शिकणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांचे आयडियल छत्रपती शिवाजी महाराज, जर तुम्ही बघितलं त्यांची शिक्षा, त्यांचे घेतलेले शिक्षण, त्या शिक्षणापोटी तर आपण गनिमी कावे वगैरे करू शकलो. ते जर शिकले नसते, त्यांच्याजवळ ते शिक्षण नसतं तर एवढ्या मोठ्या विराट अपोजिट साम्राज्यासमोर लढणं एका राज्यातील राजाला शक्य नव्हतं. ते शक्य झालं ते शिक्षणामुळं. तसंच तुम्ही जर पाहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण कसं घेतलं, किती अथक परिश्रमातून घेतलं. दिव्याच्या त्या कंदिलासमोर, कंदिलाखाली बसून त्यांनी शिक्षण घेतलं, कारण त्यांना माहीत होतं शिक्षण किती महत्त्वाचं आहे. जर शिकला एक माणूस तर तो एक शिकला तर त्याचं पूर्ण घर पुढं जातं. आम्ही जेव्हा शाळेत असायचो आणि आता 15 ऑगस्टला ती रॅली निघते का नाही माहीत नाही, पण ज्यावेळेस आमची निघायची तर आम्ही त्यावेळेस असं म्हणायचो, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई. म्हणजे शिक्षणाचं महत्त्व काय, जर एक मुलगी शिकली तर ती अख्खं घर पुढे नेते. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी एक वाक्य म्हणतो, सरांनी बोलता बोलता मला ते आठवलं का कल्पतरू म्हणजे इच्छापूर्ती करणारं एक वृक्ष असतं, ज्याला आपण म्हणतो की आपण जी इच्छा व्यक्त केली ते आपल्याला भेटू शकतं. तर मी त्या कल्पतरूला शिक्षणाची उपमा देतो, कारण शिक्षणाची गोष्ट आहे, जर तुम्ही चांगलं शिक्षण मिळवलं तर तुम्हाला जे पाहिजे ते मिळू शकतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोणाला PSI व्हायचं असतं, कसं एक PSI आल्यावर कसं सगळे गावातली वातावरण शांत होतं, आहे की नाही. त्या PSIची पॉवर कशामुळे, शिक्षणामुळे. तुम्ही कलेक्टर पाहिला असेल अथवा अधीक्षक पाहिला असेल, एक अधीक्षक चालतो त्याच्या मागं मागं 6 गाड्या असतात, पुढं 6 गाड्या असतात. हे कशामुळे साध्य झालं, ते शिक्षणामुळे साध्य झालं. त्यांनी शिक्षण घेतलं, शिक्षण घेतल्यानंतर स्पर्धा परीक्षांचं अभ्यास केला, पात्र झाले, पास झाले आणि मग ते कलेक्टर वगैरे झाले. आणि त्याची पॉवर अशी आहे का तो एक कलेक्टर हा राजा असतो एका जिल्ह्याचा. तोच जर पुढं अजून त्याचा अनुभव आला तर तो सचिव बनतो, तो राज्याचा राजा बनतो. आमदार खासदार सगळे बदलत असतात, पण ही एक स्टँडिंग गव्हर्नमेंट असते, सिव्हिल सर्वंट्स, ती बदलत नाही. तर आपण सगळ्यांनी तसे एम ठेवू शकतात. तशाच प्रकारे शिक्षक असतात. आता जर तुम्ही बघितलं, आपल्या प्रत्येकाचं कोणी ना कोणी आयडियल असतं. माझे आयडियल माझे शिक्षक होते, ज्यांच्याकडे बघून मी शिकलो का ओके, जर ते शिकवतायत त्यांच्यामुळं काय करायचं काय नाही करायचं, कसं बोलायचं कुठं बोलायचं हे मी शिकलो, तर मी त्यांच्यासारखा होऊ शकतो. तर मी शिक्षकांकडून शिकलो का ओके त्यांच्यासारखं मला व्हायचं असेल तर मला काय शिक्षण घ्यावं लागेल, तर मी D.Ed करू शकतो, B.Ed करू शकतो, त्याच्यासाठी मला ग्रॅज्युएशन लागतं. असे खूप सारे शिक्षण आहेत ते तुम्ही करू शकतात. कारण शिक्षण केलं तरच पुढं तुमचा फायदा होतो. आणि एक भ्रम मी आपल्या सगळ्या लोकांच्या, म्हणजे मला वैयक्तिक माझा अनुभव आहे, मी पण खंडाळ्याचाच आहे, मी पण सेम गोष्ट फेस केलेली आहे का शिक्षण म्हणजे नोकरी हा भ्रम सगळ्यांनी काढून टाकायला पाहिजे. कारण आपण जे लोक सगळे शिक्षणापासून वंचित राहतो अथवा शिक्षण घेत नाही, त्याचं माझं एक वैयक्तिक ॲनालिसिस असं आहे की आपण शिक्षणाला नोकरीसोबत कम्पेअर करतो आणि जेव्हा शिक्षणाला नोकरीसोबत आपण कम्पेअर करतो त्यावेळेस आपल्याला खरंच असं वाटतं की शिकून फायदा नाही आहे. पण शिक्षण नोकरीसाठी नाही. शिक्षणमुळं काय होतं, ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेस तुम्हाला तुमचे हक्क कळतात, तुमचे अधिकार कळतात, त्याचबरोबर तुमच्या जबाबदाऱ्या कळतात. आज जर कोणी तुम्हाला म्हटलं का जर तुम्ही दहावी झाले आणि कोणी म्हटलं तुम्हाला हे करू नको, तर तुम्ही त्याला उलटून उत्तर देऊ शकता, का करू शकत नाही. ते फक्त बोलण्याचे सामर्थ्य तुमच्या दहावीपर्यंत शिकले म्हणून आलं. बघा, जर तुम्ही दहावीपर्यंत शिकले तर तेवढं बोलू शकतात, अजून पुढे शिकले तर तुम्ही काय करू शकत नाही, तुम्ही खूप काही करू शकतात. त्याच्यामुळं शिक्षणाला असं कमी लेखून बघायचं नाही. खासकर आपल्या खंडाळ्याची दशा खूप म्हणजे मला असं वाटतं का मुलं जास्त शिकत नाही, दहावीनंतर ड्रॉपआउटचा रेट खूप जास्त आहे आपल्या इकडं. तर सगळ्यांनी शिका, शिकल्यानं सगळ्याचा फायदा होतो. तुमचं राहणीमान बदलतं, तुमच्या घरच्यांचं राहणीमान बदलतं, तुमचे विचार बदलतात आणि त्यामुळे तुमची प्रतिष्ठासुद्धा वाढते. तो लोक तुम्हाला आज मला बोलवलं काय कारण आहे, इथं खंडाळ्यात खूप सारे माझ्या वयाचे लोक आहेत, मला त्याच्या अगोदर बी एका शाळेत बोलवलं होतं. काही वेगळं नाही, फक्त शिक्षण वेगळं आहे. मी शिकलो, उच्चपदस्थ झालो, उच्च पदवी घेतली म्हणून मला बोलवलं. असंच तुम्ही जर झाले, तुम्ही माझ्यापेक्षा उंच म्हणजे पदावर गेले तर तुम्हालाही बोलवतील, तुमचाही सत्कार होईल, तुमच्याही फॅमिलीचा गौरव होईल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
हे तुमचं विवेचन बघून एकच सांगावंसं वाटतं, कारण आम्ही सुद्धा या शाळेत शिकलेलो आहे. किंवा समाजामध्ये साधारणतः प्रत्येकजण काय विचार करतो की नोकरी लागण्यासाठी शिका.
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, आपल्याकडे मुस्लिम समाजाचे भरपूर विद्यार्थी आणि हुशार पण आहे, परंतु काय होतं की 8वी 9वी नंतर किंवा 10वी नंतर ते वेगवेगळ्या प्रकारच्या सेक्टरला जाण्याऐवजी ते ड्रायव्हिंग लाईन मध्ये निघून जातात. आणि तुमचं जे आदर्श आहे तो आदर्श असा आहे की त्या विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी खरंच मदत करेल. लाल दिव्याचं वरदान आहे, कोणाचं वरदान? लाल दिव्याच्या गाडीला. म्हणजे डॉक्टरेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला मी सांगितलं होतं, त्यांच्या इतक्या पदव्या होत्या की त्या पदव्या 2 ते 3 लाईन लागायची त्या पदव्याला लावण्यासाठी. आणि त्यांनी स्वतःच्या घरातले भांडे विकून शिक्षण घेतलं, पुस्तकं घेतली. आज सुद्धा अमेरिकेच्या लायब्ररीमध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसत होते त्या ठिकाणची जागा ही प्रिझर्व करून ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं शिक्षण घ्या मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आपले डॉक्टर दस्तगीर सर यांनी वेळ दिली तर मी त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि बर्डे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भाषणाला उत्तर द्या. बस.
गावामधलं आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून PhD ही पदवी संपादन केलेले डॉक्टर दस्तगीर शेख हे आज आपण त्यांना इथं बोलवलंय, ते केवळ आणि केवळ त्यांनी घेतलेल्या शिक्षणामुळे. त्यांनी त्यांच्याही भाषणामध्ये, मार्गदर्शनामध्ये सांगितलं की माझ्या वयाचे माझ्यासारखेच असणारे खूप लोक आहेत, पण मलाच का शाळेमध्ये बोलवलं, सत्कार केला? तर त्यांनी त्याचं उत्तर दिलं की त्याचं उत्तर आहे केवळ त्यांनी घेतलेलं शिक्षण. शिक्षण हे माणसाला आयुष्यामध्ये मोठं करतं. आपण तेही आपल्यासारखेच आहेत. मी त्यांच्या पालकांबद्दल थोडीशी माहिती घेतली, जे शकील भाई शेख आहेत त्यांचे वडील. मी विचारलं काय व्यवसाय करत होते, तर ते सरांनी सांगितले की ते शेतमजूर होते, काही काळ त्यांनी ड्रायव्हिंग केली. अगदी सरांनी सांगितलं की चिंचा झोडून चिंचा विकण्याचा काय तो व्यवसाय ते करत होते. म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य परिस्थितीत त्यांचं कुटुंब होतं, पण आपल्या शिक्षणाच्या आड आपली पार्श्वभूमी येऊ न देता, आपले वडील जरी शिकलेले नाहीत, कमी शिकलेले आहेत, आपली घरची परिस्थिती सर्वसामान्य आहे, आपल्या घरच्यांना शिकवायला उच्च शिक्षण द्यायला पैसे नाहीत, या गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा बाऊ डॉक्टर दस्तगीर शेख यांनी केला नाही आणि ते शिकत राहिले. जिल्हा परिषदेच्या शाळेला शिकले, विनायकराव पाटील सारख्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलं, विद्यापीठामध्ये घेतलं आणि भोपाळला जाऊन रसायनशास्त्रामध्ये डॉक्टरेट ही पदवी मिळवली. खरोखर आपल्या गावासाठी, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी तर म्हणतो की यांचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे. कारण डॉक्टर दस्तगीर जे आज स्टेजवर बसलेले आहेत किंवा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक शेख सर हे जे समोर तुमच्या समोर बसलेले आहेत ते तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातले आलेले आहेत. अगदी परिस्थिती थोड्याफार फरकानं सर्वांची सारखीच आहे, पण ही केवळ यांना हा जो मान सन्मान आपण आज दिलाय मिळतोय तो केवळ शिक्षणामुळे मिळतोय. विशेषतः हे जे डॉक्टर दस्तगीर आहेत ते मुस्लिम समाजातले आहेत, ज्या समाजामध्ये अजूनही शिक्षण घेण्याचं प्रमाण कमी आहे किंवा अत्यल्प आहे. अगदी जेमतेम व्यवहार येण्यापुरतं शिकायचं आणि मग 8वी 9वी 10वी पासून काहीतरी ड्रायव्हर के कर आपण जर घेतला तर खऱ्या अर्थानं आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपलं गावाचं नाव मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो सर्वांना की माझ्यासमोर जे बसलेले विद्यार्थी आहेत त्यांनी डॉक्टर दस्तगीर शेख यांचा आदर्श घेतला पाहिजे. कारण आपल्याच गावामध्ये शिकलेला, आपण ज्या शाळेत शिकतो त्याच शाळेत शिकलेला हा विद्यार्थी, इतक्या आपल्यासारखीच परिस्थिती असणारा, कौटुंबिक पार्श्वभूमी असणारा विद्यार्थी जर इतक्या पुढे जाऊ शकतो तर आपण का नाही, हा प्रश्न कुठेतरी मनाला विचारला पाहिजे. आणि आपणही यांचा आदर्श घेऊन जास्तीत जास्त शिकून, आणि त्यांनी सांगितलं की शिक्षण तुम्ही फक्त नोकरी मिळवायची या उद्देशानं शिक्षण घेऊ नका, तर एक चांगला नागरिक आपण शिक्षण घेऊन झालो पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजाचं राष्ट्राचं भलं आपल्या हातून काहीतरी झालं पाहिजे हा उद्देश ठेवून आपण शिक्षण घेतलं पाहिजे. ते आज आपल्या प्रशालेमध्ये आले, वेळ दिला आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, आम्ही केलेल्या छोटेखानी सत्काराचा स्वीकार केला, त्याबद्दल मी प्रशालेच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि बघा, आनंदाची गोष्ट किती आहे की जरी कमी शिकलेले आहे, शेतमजूर आहे, पण त्यांच्या मुलाने केलेल्या कार्यामुळे आज त्यांचाही सन्मान झाला. बघा की आपला बाप जर शिकलेला नसेल, तो अडाणी असेल तर तो त्याच्यामुळे तो मोठा झाला नाही, पण आपण जर शिकून मोठा झालो तर आपल्या वडिलाला कलेक्टरचा बाप म्हणते, बरोबर आहे का नाही? आपण जर कलेक्टर झालो तर काय होईल, आपल्या वडिलाला काय लोक म्हणतील, अरे हा कलेक्टरचा बाप आहे बरं का. म्हणजे आपल्या वडिलाचंही कर्तृत्व मोठं करण्यामध्ये आपला हातभार असला पाहिजे. ही किती आनंदाची गोष्ट आहे की Dr Dastgir Shaikh यांच्यामुळे या सलीम शेख यांना आपण बोलवलं, त्यांचाही सत्कार आणि मुलाच्या कर्तृत्वामुळे आपला सत्कार होणं ही खरोखर या कुटुंबाच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा सर्वांनी यांचा आदर्श घ्यावा अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आपणही उच्च शिक्षण घ्या, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची परिस्थिती आडवी येऊ देऊ नका. काही मार्गदर्शन लागलं तर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भरपूर लोक आहेत. आणि आता शिकण्यासाठी खूप माध्यम, इंटरनेट वगैरे हे माध्यम उपलब्ध झालेलं आहे. जगातल्या कुठल्याही लोकांकडून आपण मार्गदर्शन घेऊ शकतो, कुठल्याही देशातलं कुठल्याही राज्याचं ज्ञान आपण घेऊ शकतो. आणि म्हणून ज्ञान घेण्याचे मार्ग आता जास्त विस्तारलेले आहेत असं मी या ठिकाणी इथं बोलतो आणि आपण पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करून थांबतो. मुख्याध्यापकांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. एक 5 मिनिटं तुम्हाला पाणी पिण्यासाठी, लघवीसाठी आपण ब्रेक देऊ आणि लगेच आपलं परीक्षेचं कामकाज सुरू होईल.
केला तर मी खेडकर सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. गुच्छ नेऊन ठेवलं काय?